नाशकातील डॉक्टर कैलास राठी यांच्यावर अठरा वेळा कोयत्याने वार करून प्राणघातक हल्ला. दिंडोरी रोडवरील नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीलगत असलेल्या सुयोग हॉस्पिटलमध्ये अज्ञात संशयिताने हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कैलास राठी यांच्यावर धारदार शस्त्राने वार करत जीवेठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना रात्री शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारी नऊ वाजता घडली आहे. अज्ञात हल्लेखोराने केलेल्या हल्ल्यात डॉक्टर राठी गंभीर जखमी झाल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना उपचारार्थ अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे. दिंडोरी रोडवर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर राठी यांच्यावर सुयोग हॉस्पिटल यांचे सुयोग हॉस्पिटल असून डॉक्टर शुक्रवारी रात्री हॉस्पिटलमध्ये असताना अंदाजे तीस ते बत्तीस वयोगटातील संशयित डॉक्टर राठी यांना भेटण्यासाठी आला. त्यावेळी डॉक्टर राठी व संशयित आरोपी यांच्यात बोलणे झाले. काही वेळाने पुन्हा दुसऱ्या कॅबिनमध्ये दोघेही चर्चा करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी संशयित व डॉक्टर राठी यांच्यात शाब्दिक वाद झाले. संशयिताने कॅबिनची कडी लावून धारदार कोयता काढून राठी यांच्या डोक्यावर, मानेवर जवळपास पंधरा ते अठरा वार केले. डॉक्टर राठी यांच्या कॅबिनमध्ये काहीतरी गडबड झाल्याचा आवाज आल्याने रुग्णालयाचा स्टाफ केबिनकडे धावत गेला. त्यावेळी राठी कॅबिनमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. सदर घटनेनंतर रुग्णालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी तत्काळ प्राथमिक उपचार सुरू केले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने रात्री राठी यांना अपोलो रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. संशयित हल्ल्यानंतर पसार झाला असून पोलिसांनी घटनास्थळावरून रुग्णालयातील सीसीटीव्ही फुटेज माध्यमातून शोध सुरू केला. संशयिताने राठी यांच्यावर हल्ला का केला याचे मुख्य कारण समजू शकले नाही. सुयोग हॉस्पिटलचे संचालक राठी यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याचे समजताच घटनास्थळी परिमंडळ दोन पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पंचवटी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांच्यासह गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर राठी यांच्या मित्रपरिवार यांनी मोठी गर्दी केली. घटनेनंतर गुन्हे शोध पथकाचे अधिकारी, कर्मचारी यांनी हॉस्पिटलमधील सीसीटीव्ही फुटेज पाहणी करून हल्ला केलेल्या संशयिताच्या शोधार्थ पथक रवाना केले. S nine T V news प्रतिनिधी गांगुर्डे, नाशिक.
त्यांची आमची मिटिंग झाली आणि त्यामध्ये असा आम्ही निर्णय घेतला की जी वैद्यकीय सेवा बंद केलेली होती ती आम्ही पूर्ववत परत एकदा आत्ता आज दुपारपासून चालू करत आहोत आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी पोलिसांकडे मागणी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.